तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण एक प्रश्न नेहमी मनात येतो की एन्काउंटर स्पेशलिस्टवरनं खूप सारं राजकारण झालं. जर एन्काउंटर स्पेशलिस्ट नसते पाठी वळून बघताना तर आज मुंबई कशी असती?
गव्हर्नमेंटची पॉलिसी असते. नाईंटी एटला पोलीस कमिशनर ऑफिससमोर एक कुठलं तरी मोठं शोरूम आहे, भरतशाह भरतशाह कोणतरी, त्याला दिवाळीच्या दिवशी मारलं होतं एक दिवस अगोदर एक्स्टॉर्शनसाठी छोटा शकील गँगनी. आणि सगळ्या सी पी ऑफिससमोर, कमिशनर ऑफिससमोर रूपम शोरूम होतं.
सी पी ऑफिस समोर कदाचित रूपम शोरूम होतं.
तर त्यावेळी सगळ्या व्यापारी लोकांनी मुंबईच्या, महाराष्ट्राच्या काळी दिवाळी साजरी केली होती.
अच्छा,
ब्लॅक दिवाळी आजपर्यंत कधी साजरी केली नाही हिंदू माणसाने. तर एवढं दहशत होती या लोकांची. या लोकांचे दाऊदचे डीचे ब्रेसलेट लोकं घालायचे, लॉकेट घालायचे चेनमधले, बेल्ट तसा असायचा. एवढं प्रस्थ होतं गँग्सचं.
तुम्हाला धमक्याही आल्या असतील.
धमक्याला मला नाईंटी थ्रीपासून प्रोटेक्शनच आहे. मी प्रोटेक्शनमध्येच जगतो आहे, आजही प्रोटेक्शनमध्येच जगतो आहे मी. माझ्या मुली शाळेत जायच्या पहिल्यापासून आत्तापर्यंत प्रोटेक्शन, म्हणजे एवढे आम्ही म्हणजे हे झालो होतो, म्हणजे एवढा थ्रेट्स होता. टेररिस्ट, ड्रग, मी इंटरनॅशनल ड्रग ट्रॅफिकर्स काही न्यूट्रलाइज केले होते. तर त्याच्यामुळे थ्रेट्स यायच्या. आता एक थ्रेट्सचा एक किस्सा सांगतो मी. नार्कोटिक सेलला होतो मी, नाईंटी थ्रीची गोष्ट आहे. क्राईम ब्रांचचा एक ब्रांच म्हणून नार्कोटिक सेल होती त्यावेळी.
बरोबर.
नार्कोटिक सेलला होतो. तर दाऊदवर एकदा फायरिंग झाली होती नागपाडाला, तर त्याला एक खालिद पेलवान म्हणून होता, तो समोर आला होता, त्याच्या पायाला गोळी लागली होती.
ओके.
म्हणजे असं होतं की बाबा त्याने दाऊदला वाचवलं, म्हणजे तो दाऊदचा एकदम खास, त्याचा जीव वाचवला.
खास.
मग दाऊदने त्याला दुबईला शिफ्ट केलं. आहे दुबईलाच येतो अजून. तो पावडरचा धंदा म्हणजे नार्कोटिक्सचा धंदा करायचा, ब्राऊन शुगर हे ते सगळे. तर मी नार्कोटिक्स असताना सूरसाहेब आमचे डी सी पी होते, नाही हेमंत करकरे साहेब, हां ते हे होते.
ओके.
तर पाच किलो ब्राऊन शुगर मी त्याच्या नातेवाईकडनं मदनपुरा ते ग्राउंड आहे ना समोर, तिथे ट्रॅप होता, तिथे पकडले मी.
हो.
घरी गेलो, एक प्रोसिजर असते, पकडलं तर घरी सर्च करायची, घरी काय मिळतं का, त्यांनी ठेवलं आहे का, ऑफिसेस वगैरे सर्च केले आणि आम्ही आलो. तर एवढी चरबी त्या माणसाला, तो त्यावेळी फोन मोबाईल तर नव्हते, त्यांनी माझ्या एका मित्राला फोन केला, हां शोधून, की पी एस को बोलो उसके घर में मैं छोकरे घुसाने वाला हूँ.
ओके.
तर माझा मित्र म्हणजे माझा इन्फॉर्मंटच होता, तो होता, बोले तू उसको जानता है क्या? बोले तू ये फालतू बकवास कर रहा है, जानता है क्या तू पी एस को? बोले बोल देना तुम. बोले मैं बोल दूंगा, रिपरकशन देखना. बोले. तर मी पाच टीम तयार केल्या, त्याचे जेवढे घर ऑफिस सगळे सील करून टाकले होते. बराच शस्त्र शस्त्रसाठा नंतर मिळाला होता, त्याला तेवढं उद्ध्वस्त करून टाकलं होतं.